सध्या भारतात एकदम भक्तिमय वातावरण आहे. याचं कारण म्हणजे mahakumbh. आता kumbh mela म्हटलं की नागा साधू आले आणि त्याबरोबरच आले त्यांचे आखाडे. याच आखाड्यांपैकी एक म्हणजे श्री पंचायती निरंजनी आखाडा. या आखाड्याबाबत एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या आखाड्यामधील साधू हे डॉक्टर, इंजिनियर आणि प्रोफेसर आहेत. पण कुंभमेळ्यातील या आखाड्याचा नेमका इतिहास काय आणि कुंभमध्ये या आखाड्याचे महत्त्व तरी काय, जाणून घेऊया आपल्या kumbh parva या खास सिरीजच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. श्री पंचायती निरंजनी या आखाड्याची प्रमुख देवता म्हणजे भगवान शंकराचा पुत्र कार्तिकेय. या आखाड्याचे सध्याचे महामंडलेश्वर दिगंबर साधू आहेत. या आखाड्याचे उज्जैन, हरिद्वार, त्र्यंबकेश्वर आणि उदयपूर येथे आश्रम आहेत. महाकुंभच्या दरम्यान होणाऱ्या शाही स्नानात श्री पंचायती निरंजनी आखाड्याला मानाचं स्थान आहे. या आखाड्याचे मुख्यालय prayagraj येथे आहे, त्यामुळे या mahakumbh मेळ्यात त्याला विशेष स्थान आहे. श्री पंचायती निरंजनी आखाड्यात हजारो संत महात्म्यांचा समावेश आहे. याशिवाय या आखाड्यात लाखो नागा साधू संन्यासी आहेत. आता या आखाड्याच्या नावाबद्दल बोलायचं झालं तर या आखाड्यात bhagwan kartikeya हे निरंजन या नावाने ओळखले जातात, म्हणून या आखाड्याला निरंजनी आखाडा असं नाव पडलं. इसवी सन सातशे सव्वीस मध्ये मांडवी म्हणजेच गुजरात येथे या आखाड्याची स्थापना झाली. महंत आजीगिरी, मौनी सर्जुननाथगिरी, पुरुषोत्तमगिरी, हरिशंकरगिरी, रणछोर भारती, जगज्जीवन भारती, अर्जुन भारती, जगन्नाथपुरी, स्वभावपुरी, कैलासपुरी, खडगा नारायणपुरी, स्वभावपुरी या सर्वांनी या आखाड्याची पायाभरणी केली. या आखाड्याचं पूर्ण नाव श्री पंचायती तपोनिधी निरंजन आखाडा आहे. निरंजनी पंचायती आखाडा हा ज्ञान, भक्ती आणि त्याग यामध्ये सर्वात पुढे आहे. या आखाड्यातील निम्म्याहून अधिक साधू डॉक्टर, इंजिनियर आणि प्राध्यापकांसह उच्च शिक्षित पदवीधर आहेत. या आखाड्यातील प्रत्येक संतांच्या नावामागे गुरुऐवजी निरंजन देव असं लिहिलं जातं. सरकारी कागदपत्रांमध्येही या आखाड्याच्या संतांच्या नावापुढे फक्त निरंजन देव असं लिहिलं जातं. या आखाड्याचा कारभार चार मुख्य सचिवांमार्फत चालवला जातो. त्यांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाला पंचपरमेश्वराच्या परवानगीनेच मान्यता दिली जाते. या आखाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे यात कायमस्वरूपी आणि तात्पुरती दीक्षा दिली जाते. जे गृहस्थ कुटुंबातून येतात त्यांना तात्पुरती संन्यास दीक्षा दिली जाते. त्यांच्यात संन्यासी जीवन जगण्याचे गुण आहेत की नाहीत हे बघूनच त्यांना पूर्ण संन्यासाची दीक्षा दिली जाते. आता हा दीक्षा दिनाचा सोहळा mahakumbh mela दरम्यानच होतो. या आखाड्यातील संतांपैकी वृंदावन आश्रमात राहणारे आदित्य नंदगिरी हे एम बी बी एस पदवीधर आहेत. आखाड्याचे सचिव ओंकार गिरी इंजिनियर आहेत. त्यांच्याकडे एम टेक ही पदवी देखील आहे. महंत राम रतनगिरी हे दिल्ली विकास प्राधिकरणात सहाय्यक इंजिनियर होते. राजेश पुरी यांनी पीएच डी ची पदवी घेतली आहे, तर महंत रामानंद पुरी हे वकील आहेत. या आखाड्यात गुणवत्तेच्या आधारे संन्यासाची दीक्षा दिली जाते. या आखाड्याचा कारभार लोकशाही पद्धतीने होतो. आखाडा चालवणाऱ्या अधिकाऱ्यांची निवड ही चक्क निवडणुकीद्वारे केली जाते.
कुंभमध्ये दर सहा वर्षांनी आणि महाकुंभमध्ये दर बारा वर्षांनी सर्व पदांसाठी निवडणुका होतात. यानंतर निवडक संतांवर जबाबदारी सोपवली जाते. दरम्यान निरंजनी आखाड्यात सामील होण्याचे नियम पूर्वी खूप कडक होते, मात्र अलीकडच्या काळात यामध्ये शिथिलता आणण्यात आली आहे. आखाड्यात सामील होण्यास इच्छुक संन्यासांची निवड एका मोठ्या मुलाखतीच्या आधारे केली जाते. त्यात त्या व्यक्तीची आध्यात्मिक साधना किती आहे हे देखील बघितलं जातं. संन्याशांची निवड ही गुणवत्ता आणि मुलाखतीच्या आधारे केली जाते. आखाड्यात सामील होण्यापूर्वी पाच वर्षे ब्रह्मचर्य पाळणं आवश्यक आहे. यानंतर त्यांना महापुरुष ही पदवी दिली जाते. निरंजनी आखाडा हा साधू संतांच्या दृष्टीनं देशातील सर्वात मोठा आणि प्रमुख आखाड्यांपैकी एक आहे. महाकुंभच्या दरम्यान होणाऱ्या शाही स्नानात श्री पंचायती निरंजनी आखाड्याला मानाचं स्थान आहे. हा निरंजनी आखाडा भव्य मिरवणूक काढून महाकुंभस्थानी प्रवेश करतो. यात अनेक रथ, हत्ती, उंट यांचा सहभाग असतो. आचार्य महामंडलेश्वर सुमारे पन्नास रथांवर चांदीच्या सिंहासनावर विराजमान होतात. या मिरवणुकीमध्ये नागा साधूही असतात. ते भगवान शंकराचे तांडव करत आखाड्याची महती सर्वांना सांगतात. दरम्यान महाकुंभच्या मुख्य स्नान उत्सवात आखाड्यातील ऋषी मुनींसह सर्व तेहतीस कोटी देवी देवता आणि शिवासारखे नागगंगा, यमुना आणि सरस्वतीच्या पवित्र त्रिवेणीमध्ये स्नान करण्यासाठी येतात. या कारणामुळे संगमाचे पाणी हे अमृतासारखे होते असं म्हणतात. असा हा श्री पंचायती निरंजनी आखाडा यंदा सर्वांसाठीच एक खास आकर्षण ठरत आहे. अशाच कुंभ पर्वातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.